नमस्कार सर्वांना. ही तारोट्याची भाजी आहे, छान अशी छान अशी कवळी कवळी छान तोडून घ्यायची. हे वातीसाठी खूप गुणकारी असते, तब्येतीसाठी. हे काय करायचं, छान मस्त अशी छान कवडी कवडी जर जरट बरट व नाही चढ तोडायची. ही ही जरट झालेली आहे, ही नाही तोडायची. ही बघा, ही तोडायची छान. हे खालचे पानं नाही तोडायचे, असे वरचे वरचे तोडायचे. हे बघा, ही अशी. हे वातीसाठी खूप गुणकारी असते म्हणते. आणि याला छान मस्त गरम पाण्यातून काढून काढून घ्यायचं आणि असं याच्यातलं पूर्ण पाणी पिळून टाकायचं. पिळून टाकल्याच्या नंतर काय करायचं, कांदा वगैरे जे असते आपण मोकळी भाजी बनवतो तशी तशी मोकळी भाजी बनवायची याचीवाली, छान लागते. तुम्ही ट्राय करून बघा एकदा. आणि खास करून शेतातली आणायची, रानातली म्हणा या शेतातली म्हणा एकच आहे. हे याला रानभाजी म्हणतात. अशी छान. याच्यानंतर तुम्हाला याच्या भाजीची पण व्हिडिओ टाकणार आहे, कशी करायची तर. ठीक आहे, ही रानभाजी आहे.